देशातील लोकसभा आणि राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्याच्या अनुषंगाने अखिल भारतीय काँग्रेसने निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसद्वारे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक सॅटिस परिसरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वोट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजपा सापडलाय रंगेहात, पापांचा घडा भरला, भाजप वोट चोर ठरला अशा घोषणांसह फलक देखील झळकवण्यात आले. या मोहिमेला तब्बल तीस हजारहून अधिक नागरिकांनी स्वाक्षरी करून आपला निषेध जो आहे तो व्यक्त केला आहे. मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी देखील यामध्ये सहभागी झाले होते. काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आहे.
तो ध्यानी घेऊन त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वोट जे आहेत, मतदार जे आहेत ते वाढवण्याचा प्रयत्न केला, ते वाढवले. इतर राज्यातून, इतर शहरातून एका मतदाराचं मतदान हे चार चार ठिकाणी ठेवून विधानसभेला त्यांनी ती हे वाढवली, पर्सेंटेज वाढवला आणि त्यामुळे विधानसभेमध्ये इतर पक्षांचा पराभव झाला. तीच कुठेतरी प्रक्रिया ते आगामी जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत निवडणुका असतील, महानगरपालिका निवडणुका असतील, याच्यामध्ये हा प्रयत्न करून आज तुम्ही बघाल बिहार असेल, दिल्ली असेल, गुजरात असेल, सगळीकडे राहुल गांधी याच बाबतीत आवाज उठवत आहेत. तर ही मतचोरी जो प्रकार आहे, ह्या मतांच्या माध्यमातून ईव्हीएम एका बाजूला आणि ईव्हीएमच्या व्यतिरिक्त आता मतदारांची संख्या किंवा टक्केवारी वाढवून ज्या प्रकारे संध्याकाळी पाच नंतर हे मतदान वाढवलं जात आहे, त्याच्याच विरोधात हे आंदोलन काँग्रेसने, ठाणे काँग्रेसने छेडलेलं आहे. माननीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब आणि ऑल इंडिया काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हे आंदोलन आम्ही छेडलेलं आहे. आणि या आंदोलनाचा हा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी ही सह्यांची मोहीम आज ठाणे स्टेशन समोर राबवतो. हीच मोहीम आम्ही प्रत्येक ब्लॉकमध्ये, प्रत्येक प्रमुख मोक्याच्या ठिकाणी राबवणार आहोत.
एकीकडे राहुल गांधी यांनी पुरा
दांदात खोटं बोलणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. मी आरक्षण देईन, मी शेतकऱ्यांचं कर्जमाफी करेन, धांदात खोटं बोलणारा हा माणूस, घराघरांमध्ये भांडणं लावणारा हा माणूस, दोन भावांमध्ये भांडणं लावणारा हा माणूस, हा माणूस कुठल्या जातीचा आहे महत्वाचा नाही, पण हा माणूस हा माणुसकीच्या नावाला कलंक आहे देवेंद्र फडणवीस. आणि त्यामुळे तो काही जरी बोलला, राहुल गांधी आवाज उठवतायत, निवडणूक आयोग प्रचंड दबावाखाली आहे मोदींच्या आणि अमित शहाच्या, त्यामुळे आम्ही विरोधी पक्ष हा आवाज उठवतो याच कारणास्तव की ही मतचोरी थांबली पाहिजे आणि निवडणूक आयोग या दबावाखालून बाहेर आला पाहिजे. आमच्या बरोबर आमचे प्रभारी श्रीरंग बरगे साहेब, चंद्रकांत दादा पाटील ठाणे शहराचे, हे दोन्ही प्रभारी या ठिकाणी हजर आहेत. दोघंही रायगडवरून या ठिकाणी आलेले आहेत. तर याच्यावरनं तुम्हाला दिसून येईल की मतचोरीच्या विरोधात जो आक्रोश आहे तो किती मोठ्या प्रमाणात आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सरकार वोट चोरी करूनच सत्तेवरती आलेलं आहे. हे चोरांचं सरकार आहे. मी तर म्हणतो मोदी फडणवीस चोरांवर शिरजोर झालेले आहेत, कारण ज्यांनी भ्रष्टाचार केला ते सगळे चोर यांच्या सरकारमध्ये आहेत. त्यांना क्लीन चिट दिली आणि मतं चोरून निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे असंवैधानिक मार्गाने सरकार स्थापन झालेलं आहे. याच्या विरोधात काँग्रेस पक्ष, राहुल गांधी, हर्षवर्धन सपकाळ आणि ठाणे शहरामध्ये विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे संयम आंदोलन करीत आहोत. आणि जोपर्यंत निवडणूक आयोग पारदर्शक निवडणुका घेणार नाही तोपर्यंत या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाहीत हे आपल्याला या ठिकाणी सांगतो.
तर अनेक दुबार मतदार नोंदी झाल्या, त्याबद्दल काय सांगाल? दुबार मतदार नोंदी झाले, दुबार मतदार वाढले आहेत, त्या मतदार यादीमध्ये काय सांगाल?
नाही, खरंच आहे ना, एका ठिकाणी जिथं खोली बंद आहे अशा ठिकाणी ऐंशी ऐंशी मतदार, एका एका मतदारसंघामध्ये पाच पाच हजार मतदार बोगस नोंदवलेले आहेत. एक सत्ताधारी पक्षाचा आमदार सांगतो की आम्ही पंचवीस हजार मतं बाहेरून आणली. हे कशाचा द्योतक आहे? हे वोट चोरीचा द्योतक आहे. आणि वोट चोरी विरुद्ध संघर्ष काँग्रेस करणार म्हणजे करणार आणि आज संघर्ष अखेर तक सुरू राहील.